आज मुलांनी चिवडा बनवायला सांगितला, तोही त्यांना आत्ताच खायचा होता. मला वाटलं हा चिवडा करायला खूप वेळ लागेल, पण तो अगदी झटपट तयार झालेला आहे. तो म्हणजे जाड पोह्यांचा चिवडा. अजिबात थोडाही तेलकट न होता खायला अगदी कुरकुरीत असा पोह्यांचा चिवडा करून एवढा लवकर तयार होतो हा तर माझा विश्वासच बसला नाही. चला तर मग चिवडा बनवायला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर चिवडा म्हटलं की चिवडा मसाला हा आलाच. चिवडा मसाला जर आपण योग्य प्रमाणात आणि छान बनवला तर चिवडा हा खायला अगदी मस्त असा लागतो. आता इथे एक चमचा धने, एक चमचा काळं मीठ, एक चमचा बडीशोप आणि एक चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा साखर देखील घालून घ्यायचं आणि त्याला मस्त असं बारीक मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे आपला हा जो चिवड्याचा मसाला आहे तो घरच्या घरी आणि अगदी छान असा तयार होतो. हा मसाला तुम्ही जर चिवड्यामध्ये घातला तर चिवड्यामध्ये कुठलाही पदार्थ तुम्हाला घालायची गरज पडत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पदार्थ हा जो मसाला आहे तो अगदी आपण घरच्या घरी सहज तयार केल्यामुळे आपल्याला यातील जे प्रमाण आहे ते कमी जास्त करता येते. आता यासाठी आपण इथे सगळ्यात अगोदर खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे शेंगदाणे, शेंगदाण्याचे प्रमाण हे तुम्ही कमी जास्त करू शकता. बदाम, काजू, तुम्हाला यामधील कुठला एखादा पदार्थ आवडत नसेल आणि तुम्ही तो यामध्ये नाही घातला तरी देखील चालेल. पण सगळ्यात आवर्जून म्हणजे यामध्ये तुम्ही मनुके घाला, खायला हे अप्रतिम लागतात, तुम्हाला देखील आवडतील हे नक्की. मुलं तर यातील जे मनुके असतात ते वेचून वेचून खातात, म्हणून मी इथे मनुक्याचं प्रमाण हे थोडंसं जास्तच घातलेलं आहे. आता इथे एक छोटी वाटी बदाम आणि काजूचे अर्धे अर्धे काप करून घेतलेले आहेत. खोबरं देखील मोठं लांब कापून घेतलेलं आहे आणि ते इथे दाखवल्याप्रमाणे कढईमध्ये व्यवस्थित आपण तळून घेतोय. हे तळत असताना गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची नाही किंवा एकदम हायही ठेवायची नाही. अगदी मीडियम फ्लेम गॅसवर आपण हे सगळे पदार्थ तळतो, कारण की हे पदार्थ अगदी पटकन जळतात, त्यामुळे ते चाळणीत टाकायचे आणि त्या चाळणीमध्येच तळायचे. कारण ज्यावेळेस आपण कढईमध्ये हे पदार्थ टाकतो तोपर्यंत ते कळ तेल एवढं गरम झालेलं असतं की ते काढेपर्यंत जळून जातं. आता इथे एक एक करून सगळे पदार्थ चाळणीमध्ये आपण तळून घ्यायचे. इथे तळत असताना अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला ते हलवत राहायचे कढईमध्ये, म्हणजे ते कुठलाही भाग कमी जास्त तळणार नाही किंवा सगळे शेंगदाणे हे एकसारखे तळून आपल्याला भेटतील. फक्त शेंगदाणेच नाही तर प्रत्येक पदार्थ तळत असताना आपण ही चाळणी ही खालीवर अशी हलवत राहायची आणि ज्या तेल त्यामध्ये आहे ते अगदी दोन मिनिटांसाठी कढईतच तसेच धरून निथळून घ्यायचे. आता इथे सगळे पदार्थ तळून तयार झालेले आहेत, म्हणजे काजू, बदाम, मनुके आणि शेंगदाणे. आता हे बघा, काजूचे व्यवस्थित अर्धे अर्धे काप केल्यामुळे ते दिसायलाही खा छान लागतात आणि तळतात देखील छान. आता यामध्येच आपण मक्का पोहे जे आहेत ते तळून घ्यायचे. तुम्हाला जर यामध्ये मक्का पोहे घालायला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरीही काही हरकत नाही, पण इथे मक्का पोहे घातल्यामुळे चिवड्याला एक अगदी मस्त अशी छान चव येते, म्हणून मी थोडेसे मक्का पोहे घालते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना मक्का पोहे म्हटलं तर प्रचंड आवडतात, कारण ते खायला कुरुम कुरुम लागतात, त्यामुळे ते आवडीने खातात. आता इथे थोडेसे मक्का पोहे म्हणजेच पाव किलो मक्का पोहे आपण तळून घ्यायचे आणि आपल्याला जो चिवडा करायचा आहे तो तुम्ही ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला करायचा असेल, म्हणजे अर्धा किलो पोह्यांचा जर करायचा असेल तर अर्धा किलो पोहे हे तळून घ्यायचे. अर्धा किलोमध्ये पाव किलोपेक्षा थोडेसे जास्त कमी तुम्ही मका पोहे घातले तरी पण चालेल. इथे बघा कडकडीत तेल गरम झालं की वरतून अगदी थोडेसे मूठभर पोहे टाकायचे, म्हणजेच ते छान असे पटकन फुलून वर येतात. ज्यावेळेस आपण पोहे तळतो त्यावेळेस अगदी खूप जास्त पोहे हे तळण्यासाठी अजिबात घालायचे नाही, थोडे थोडे पोहे घालून तळायचे, त्यामुळे पोहे अजिबात तेलकट होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पोहे आहेत एकदम कुरकुरीत आणि पटकन तळून वर येतात. आता यामध्येच आपण तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची देखील अशाच पद्धतीने तळून घ्यायची आणि कढीपत्ता देखील. येथे बघा सगळे जिन्नस जे आहेत ते आपण व्यवस्थित असे तळून घेतलेले आहे. पोहेसुद्धा छान मस्त तळून घेतलेले आहे. आता हे जे पोहे आहेत त्यामध्ये आपण मक्का पोहे आणि सर्व जिन्नस मिक्स करून घेणार आहोत. पण सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे की आपण ज्यावेळेस पोहे तळत असतो त्यावेळेस अगदी गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि थोडे थोडे करूनच पोहे घालायचे. अगदी जास्त घातले तर ते व्यवस्थित तळत नाही, म्हणजे थोडेसे कच्चे राहतात आणि अगदीच कमी जर घातले तर ते फास्ट तळून थोडेसे जळण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी मूठभर एका वेळी आपण चाळणीमध्ये पोहे घालून तळायचे. आता इथे सगळे जिन्नस जे आहेत ते थोडे थोडे करून एकत्र करून घ्यायचे. या आता आता मी इथे थोडासा अर्धा मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी अर्धा मसाला घालून परत हे छान मिक्स करते. आपण मसाल्यामध्ये हळद टाकली नव्हती त्यामुळे थोडीशी वरतून हळद टाकायची, म्हणजे चिवड्याला रंग खूप छान येतो. तुम्हाला जर इथे थोडंसं चव घेऊन बघायची आणि मिठाचे प्रमाण कमी जास्त कराय करावं वाटलं तर या स्टेजला इथे आपण थोडंसं मीठ ॲड करू शकतो. पण मी जे मीठ घातलं होतं एक चमचा ते अगदी योग्य प्रमाणात होतं, त्यामुळे मला आता इथे मीठ घालायची गरज पडली नाही. आता तुम्ही याला छान असं सर्व मस्त मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करत असताना एकदम व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आणि सगळं जिन्नस थंड झाल्यामुळे एकदम छान असे आपल्याला हाताला देखील चटके लागत नाही आणि एकदम व्यवस्थित असे सर्व जिन्नस मिक्स होतात. यामध्ये कुठल्याही जास्त तेलाचं प्रमाण वापरायची गरज नाही आणि विशेष म्हणजे हा चिवडा अजिबात तेलकट होत नाही, खायला देखील अप्रतिम लागतो, महिनाभर टिकतो. हा महिनाभर टिकल्यामुळे तुम्ही कधी बाहेर जाणार असाल तर घरामध्ये करून ठेवू शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा घरामध्ये एका बरणीमध्ये भरून ठेवू शकता. हा आपण जर उघडा उघडा ठेवला किंवा मग सीलबंद एखाद्या बरणीमध्ये नाही ठेवलं, त्याचे झाकण जर लूज असेल तर हा जो चिवडा आहे तो थोडासा असा चिंबल्यासारखा होतो. म्हणून ज्यावेळेस आपण बरणीमध्ये चिवडा साठवतो त्या बरणीचे झाकण जे आहे ते हे टाईट असायला हवे. इथे बघा मस्त असा पिवळा आणि एकदम चवदार कुठलाही बाहेरचा मसाला न वापरलेला आपला चिवडा इथे तयार झालेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडल आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
हा जो चिवडा आहे तो जर आपण वजनी प्रमाणामध्ये बघितला तर अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त म्हणजेच पन्नास शंभर ग्राम हा जास्त भरू शकतो. आता तुम्ही यानुसार तुम्हाला किती चिवडा बनवायचा आहे त्यानुसार त्याचे मसाला देखील घ्यायचा आहे. इथे बघा मस्त असा अगदी योग्य प्रमाणात कलरसुद्धा चिवड्याला छान आलेला आहे आणि खायलासुद्धा छान लागतो. त्यामुळे तुम्ही जर ऑर्डर घेत असाल तर हा चिवडा एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. खायला एकदम मस्त लागतो आणि सर्वांना खूप आवडतो.